नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्यभरामध्ये पुढील तीन दिवसामध्ये म्हणजे सोळा, सतरा आणि अठरा जून रोजी जोरदार वादळी वारे, विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर वाढत आहे. छोटीशी अपडेट आहे. पुढील तीन दिवसामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण बघूया किनारपट्टीला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पुढील तीन दिवसामध्ये बघितलं असता सावंतवाडी, वेंगुर्ला, रोस, बांदा जोरदार पाऊस राहील. रामघाट, चांदगड, अंबोली विजांचा गडगडाट, मध्यम ते भागबद्दल जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी देखील आपल्याला बघायला मिळू शकते. तसेच या ठिकाणी कुडाळ, महापन, मालवण, वायगणी, पोईप, कासल सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस. दिग्रला, पदगावकडे जोर वाढलेला आहे. कडगावकडे मध्यम सरी बघायला मिळू शकते. तसेच या ठिकाणी कणकवलीकडे जोरदार पाऊस, कणकवली, पोंडा जोरदार पाऊस, कुणकेश्वरकडे देखील पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय पुढील तीन दिवसामध्ये. तसेच या ठिकाणी बघितलं असता रत्नागिरी जिल्ह्यामध्ये रत्नागिरीकडे देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड जोरदार पाऊस आणि या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा राहील. बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर मध्यम ते भागबद्दल जोरदार पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये म्हणजे सोळा, सतरा आणि अठरा जून रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. माखजनकडे देखील जोर वाढलेला आहे. कोयना आणि पाटणकडे मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. तसेच या ठिकाणी बघितलं असता हेदवी, गुहागर, मागतामणे, चिपळूण, सानवर्डा सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. दादोल, दहागाव, खेड, चाकदेव, घोगरे, दापोली, पाचपंढरी सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. खेलसी, मंडणगड, पोलादपूर, महाबळेश्वर मध्यम स्वरूपात पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. तसंच दिवेघर आणि गोरेगाव या ठिकाणी देखील मध्यम सरी शक्यता आहे. रायगड जिल्ह्यामध्ये बघितलं असता मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जेते लवासा मध्यम सरी शक्यता. विजांचा कडकडाट, वादळी वारे जास्त राहतील. काशी, रोहा, नागोठाणा तसंच रेवदंडा, सुधागड सर्वत्र हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये पुढील तीन दिवसामध्ये. तर अलिबाग, चोंडी, पेजरी, पेण, शिरवली, खोपोली सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. उसर, कर्जत, नेरळ, पेठ सर्वत्र या परिसरामध्ये जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा राहील. तसेच नवी मुंबई आणि मुंबई या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढत आहे. या ठिकाणी मध्यम सरी जास्त भागामध्ये विजांचा कडकडाट राहील. भाग बदलत जोरदार पाऊस. ठाणे, उल्हासनगर या ठिकाणी देखील मध्यम सरी राहतील. मात्र पालघर जिल्ह्याकडे जोर थोडा कमी आहे. पालघर जिल्ह्यामध्ये पालघर, सफाले, गोदमल, वाडा, मानोर, पालघर, बोईसर, वाणगाव, कासाकुड सर्वत्र भाग बदलत पावसाची शक्यता हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, या ठिकाणी नाशिककडे बघितलं असता नाशिक जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. काही ठिकाणी जोरदार राहील तर काही ठिकाणी हलक्या मध्यम देखील बघायला मिळू शकतोय. सापुतारा, वणी, कळवण तसंच सटाणा, देवळा, चांदवड, दोधांबे सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस पुढे तीन दिवसामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. जोपूल, ओझर, नागपूर, देवळाली, नाशिक तसंच वाडीवरथे, मुंडेगाव, इगतपुरी सर्वत्र या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. सिन्नर आणि आसपासच्या लगतच्या काही परिसरामध्ये भाग बदलत पावसाची शक्यता हलक्या मध्यम स्वरूपात तुरळक ठिकाणी जोरदार देखील होऊ शकतोय. आणि पावसाचा जोर या ठिकाणी वाढलेला बघायला मिळू शकतो. अहिल्यादेवीनगरच्या काही भागामध्ये तर कोपरगाव, पुलतांबा, शिर्डी, जवळके मध्यम सरींची शक्यता आहे. श्रीरामपूरकडे हलक्या मध्यम सरी, संगमनेरकडे जोर जास्त बघायला मिळू शकतोय आणि मुसळधार पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. अहिल्यादेवीनगरकडे राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी जोरदार पाऊस. तसंच अहिल्यादेवीनगर, राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा मुसळधार पावसाची शक्यता आहे. जबरदस्त जोर वाढतो आहे. विजांचा गडगडाट, तुरळक ठिकाणी दृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नूर, मंचर, चाकण मध्यम स्वरूपाचा, गारगाव, अळकुटी, शिरूर, राहू सर्वत्र मध्यम सरींची शक्यता आहे. दौंडकडे जोर थोडा वाढलेला बघायला मिळेल पुढील तीन दिवसामध्ये सोळा, सतरा, अठरा जून रोजी. तर पुणे, सुसगाव, पुनावले, आळंदी, वाघोली, लोणी, काळभोर, सासवड, शिवापूर, सोनापूर, वेल्हे सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस शक्यता आहे. पुणे जिल्ह्याच्या दक्षिणेला जोर जास्त राहील. लोणंद, फलटण, बारामती मुसळधार पाऊस शक्यता आहे. तर सातारामध्ये बघितलं असता सातारा जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये तर मेधा, वसुटपोट, सौराट, अरळ, शिशिंगावडे विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस. कोरेगाव, रहिमतपूर, अंधा, वडूज, कठाव, निधाल, दहिवडी, मोल, आद्राखी, देवरा, नांदल, फलटण, बारामती या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जबरदस्त जोरदार पाऊस सातारा जिल्ह्यामध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. आणि सोलापूरमध्ये बघितलं असता करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव जोरदार पाऊस शक्यता आहे. सोलापूरकडे जबरदस्त जोर वाढत आहे पुढील तीन दिवसामध्ये सोळा, सतरा आणि अठरा जून रोजी पंढरपूर, माहोळी, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट जोरदार पाऊस. सांगोली या ठिकाणी देखील जोर वाढलेला आहे. जत, संख आणि सांगलीमध्ये सांगली, तासगाव, कुची, नागज, सांगोली, विटा, मायणी सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी शिरोळ, इचलकरंजी, सदलगा, शेरागोपी, कोडाची, अथणी, मकसुली, जक्राती, किरंगी सर्वत्र विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. कोल्हापूरमध्ये बघितला असता कोल्हापूर, ज्योतिबा हिल, कोडोली, किनी, आष्टा सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. इस्लामपूर, नरसिंहपूर हा जो काही परिसर आहे या ठिकाणी देखील मध्यम सरी बघायला मिळू शकतात. तसेच या ठिकाणी कोकडू, मलकापूरकडे देखील मध्यम सरींची शक्यता आहे. पोरवाळा, सांगोळी, स्पुर्ली तसंच राधानगरी, गगनबावडा, बिद्री, मुरगुड, निपाणी, कापसी, गारगोटी सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये बघितलं असता या ठिकाणी देखील सेंद्रमडीसी, पिपरी, काचोड, पाचोड विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पुढील तीन दिवसामध्ये. दरंग क्षेत्राकडे मध्यम सरींची शक्यता आहे. धाकेपाल, पैठण, दहीगावने, भक्तपूर मध्यम सरी, गंगापूर आणि वैजापूरच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे असून सावलीचं खेळ राहील. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागाकडे दौलताबाद, एलोर गुफाई, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव, चाळीसगाव, फुलंब्री, रामगाव, पिशोर, सिल्लोड, अनवा, अजंता सर्वत्र मध्यम स्वरूपाचा जास्त भागामध्ये भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि या ठिकाणी जालना जिल्ह्यामध्ये बघितलं असता छत्रपती संभाजीनगरपेक्षाही जोर जास्त आहे. जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी, भोकरदन सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर, तानवाडी सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता आहे. वडी, गोद्री, रामसगाव, शेवता, मंगळूर, उमापूर सर्वत्र जोरदार पाऊस. बीड जिल्ह्यामध्ये बीड, गेवराई, वडवणी, तळेगाव, माजलगाव सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. बीडपेक्षाही जोर जास्त आहे धा धाराशिवमध्ये तर धारूर, केज, येळंब, चौसाळा जोरदार पाऊस आणि धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेड, भूम जोरदार पावसाची शक्यता आहे, जोर वाढत आहे.
तसंच येडशी पेठ, खामगाव, धाराशिव, बिलीम, तुळजापूर विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळू शकतो. आणि लातूरमध्ये बघितलं असता पुढील तीन दिवसामध्ये लातूर, औसा, निलंगा, शरणपाल, उदगीर जोरदार पावसाची शक्यता आहे. अहमदपूर, बर्दापूरकडे देखील पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतो. परळी, गंगाखेड मध्यम सरींची शक्यता आहे. तर परभणीच्या उत्तरेला जोर जास्त राहील. झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी या काही परिसरामध्ये, तसंच परळी गंगाखेडकडे मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे. आणि मित्रांनो नांदेड वाघाळा या जिल्ह्यामध्ये बघितलं असता पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, अर्धापूर, मुखेड, भोकर, पेठुंबरी हा जो काही परिसर आहे, पालम, लोहा, बुजुर्ग, कवठा, नरसी सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा, ढाकणी, मोरचुंदी सर्वत्र मध्यम सरी आणि हिंगोलीकडे मात्र जोर जास्त वाढलेला बघायला मिळू शकतोय. सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, चोंढी सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. औंढा नागनाथकडे देखील मुसळधार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो पुढील तीन दिवसामध्ये. तर मित्रांनो विदर्भामध्ये नागपूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी, नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्याकडे या ठिकाणी बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता असून गोंदियाकडे मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय आणि गडचिरोलीकडे देखील जबरदस्त जोर वाढत आहे. मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी, गडचिरोली या सर्व काही परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये भाग बदलत जोरदार पाऊस. मुरुमगाव, कापसी, चामोर्शी तसेच मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम सरींची शक्यता आहे. आणि चंद्रपूरमध्ये बघितलं असता राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर, भाताडी, भद्रावती, मोहर्ली सर्वत्र मध्यम सरी भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता चंद्रपूरमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. तर मित्रांनो या ठिकाणी यवतमाळकडे बघितलं असता पांढरकवडा, करंजी, मोहाडा, घाटंजी, परवा, पेंढारी, पतनबोरी हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. पावसाचा जोर यवतमाळमध्ये या ठिकाणी वाढलेला बघायला मिळू शकतोय. तर रुई, दिग्रस, दरवा, नेर, यवतमाळ हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस. दरवा, लखेड, यवतमाळ, नेर, बाबुळगाव, खल फलेगाव, देवळी, कोल्हापूर सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. वर्धा जिल्ह्याकडे देवळी कोल्हापूरकडे जोर जास्त आहे. सेलू, तुळजापूर, बारबडी, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस वर्धा जिल्ह्यामध्ये आणि अमरावतीकडे वर्धापेक्षाही जोर जास्त आहे. अमरावती, बडनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे पुढील तीन दिवसामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे. नांदगाव, मोझरी, तळेगाव, आष्टी तसंच हा जो काही परिसर आहे दुर्गवाडा, मोर्शी, वरुड, नरखेडा, अचलपूर, चिखलदरा विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये म्हणजे सोळा, सतरा आणि अठरा जून रोजी आपल्याला बघायला मिळू शकते या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो अकोलाकडे बघितलं असता अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. अकोलाकडे देखील जबरदस्त जोर वाढत आहे पुढील तीन दिवसामध्ये. गोरेगाव, आळंदा, पातूर, मरसूळ, मालेगाव सर्वत्र जोर वाढत आहे. वाशिममध्ये देखील मरसूळ, मालेगाव, वाशिम, मंगळूरपेर, कारंजा, खेडा सर्वत्र जोरदार पाऊस. पावसाचा जोर वाशिममध्ये या ठिकाणी जास्त राहील. रिठाळा, रिसोड या परिसरामध्ये आणि बुलढाणामध्ये लोणी, लोणार, बीबी मेहकर, बापूर, डोणगाव सर्वत्र जोरदार पाऊस. देऊळगाव राजा तसंच आसपासचा जो काही परिसर आहे मोरा, चिखली, बुलढाणा, सिल्लोड, मोटाला, खामगाव, मिलके या ठिकाणी मलकापूर, जळगाव जामोद हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये पुढील तीन दिवसामध्ये म्हणजे सोळा, सतरा आणि अठरा जून रोजी आपल्याला बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, खानदेशामध्ये जळगाव जिल्ह्याकडे बघितलं असता जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. तसेच या ठिकाणी बघितलं असता पाली स्टेशन, जानोरी, फैजपूर, आडगाव, आडवड, चोपडा सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर जास्त राहील. चोपडा, अमळनेर, पुरोळा, एरंडोल, धरणगाव, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. धुळे जिल्ह्यामध्ये धुळे, साक्री मध्यम स्वरूपाचा, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. नंदुरबारकडे जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय. या ठिकाणी नंदुरबार, राणाला, कोपरली, शहादा तसेच शहादा, तळोदा, कलकुवा, धनोरा हा जो काही परिसर आहे, बोरचाक, विसरवाडी, नवापूर सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस देखील या ठिकाणी बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.